लोकशाहीच्या या उत्सवामध्ये सर्व मतदारांनी सामील व्हावं, आवर्जून मतदान करावं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लोकशाहीचा अधिकार दिलाय, तो जनतेने बजवावा. जे लोक जनतेचं काम करतात, वेळ देतात, त्यांच्या पाठीशी जनता उभी आहे. नगर परिषदच्या निवडणुकीत जनतेने दाखवून दिलं आहे. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत जनता दाखवून देणार, अशी प्रतिक्रिया तुळजापूर तालुक्याचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी माध्यमांशी बोलताना केलंय.
लोकशाहीच्या या उत्सवामध्ये सर्व मतदारांनी सामील व्हावं, सहभागी व्हावं, आज आवर्जून मतदान करावं, हीच माझी आग्रहाची विनंती राहणार आहे. बऱ्याच वर्षानंतर जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक झाली हे बरोबर आहे आणि त्यामुळे आपल्या हक्काचा कामाचा व्यक्ती आपला प्रतिनिधी म्हणून, उमेदवार म्हणून आपल्याला निवडून द्यायचं आहे आणि त्यासाठी सर्वांना पुनश्च माझी विनंती राहील की आपलं इतर काम थोडं बाजूला सारून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो अतिशय महत्त्वाचा हा लोकशाहीत अधिकार दिलाय तो आपण बजवावा आणि आपल्या भागामध्ये बदल घडण्याच्या अनुषंगाने, खूप ताकदीने काम घडण्याच्या अनुषंगाने आपण सर्वांनी मतदान करावं ही विनंती आहे.
नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये परफॉर्मन्स खूप चांगला राहिलेला आहे.
हां, तेरमध्ये पाच मिनिटात पोचतो.
जिल्हा परिषदकडून काय अपेक्षा?
हो, ओके ओके, व्हिडिओ करा.
नाही, जनतेकडनं अपेक्षा हीच आहे की जे लोक त्यांचं काम करतात, जे त्यांना प्रामाणिकपणे वेळ देतात, त्यांच्या पाठीमागे जनता खंबीरपणे उभी आहे.
हो, चालतं चालतं, ओके. हो हो हो.
नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये ते दाखवले आणि आत्ताच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत देखील अतिशय ठामपणे आपल्या धाराशिव जिल्ह्यातील जनता हे परत एकदा दाखवून देणार आहे.